नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा पायी परिक्रमेचा आज 29वा दिवस चालू आहे. अंकलेश्वर या ठिकाणी आम्ही रात्री मुक्कामी आलो. आता दुपारी भोजन प्रसादी होणार आहे, म्हणून थोडासा मध्ये वेळ होता, म्हणून म्हटलं एक आपल्याशी हितगुज करावे. नर्मदा पायी परिक्रमा 2 तारखेपासून उचलली. आज जवळजवळ 28-30 दिवस झालेत आम्हाला. नर्मदा पायी परिक्रमेचा 10 दिवसानंतर मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यानंतर हा दुसरा व्हिडिओ माझा येत आहे. नर्मदा मैया ही साक्षात जगज्जननी, आनंददायी, आनंद कल्याणी आणि सर्वांचं रक्षण करणारी, सर्वांचं पालनपोषण करणारी अशी जगज्जननी भवानी आदिशक्ती नर्मदा मैया आहे. तिला आदिशक्ती असंही म्हटलेलं आहे. नर्मदाच्या प्रवाहामध्ये प्रत्येक कंकर म्हणजे प्रत्येक दगड हा शंकर स्वरूप आहे असं म्हटलं जातं. नर्मदा मैया ही जलस्वरूपात आपल्याला दिसते. तिचं स्वरूप जल असलं तरी ती शक्ती स्वरूप आहे. तिच्या प्रत्यक्ष दर्शनाने, केवळ दर्शनानेही आपण पापमुक्त होतो असं नर्मदा पुराणामध्ये उल्लेख आहे. इतर नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर आपलं पापमुक्त होतो आपण, परंतु नर्मदेच्या केवळ दर्शनाने आपण पापमुक्त होता येते. नर्मदा मैया ही अनंत कालापासून वाहत आहे. जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत तिचा अंत नाही आहे. ती या सृष्टीचं जरी नाश झाला तरी ती अमर राहणार आहे. नर्मदा माता ही आम्हाला खूप सुख प्रदान करते. पावलं पावली त्याचा आम्हाला प्रत्यय येत आहे. नर्मदा पायी परिक्रमेचे अनुभव सांगावे तेवढे थोडेच आहे. दररोज नवा अनुभव आम्हाला येत आहे. नर्मदा पायी परिक्रमा करत असताना जेव्हा घरातून आम्ही निघालो, खूप मोठ्या मोठ्या उत्साहाने निघालो, तेवढाच उत्साह आजही आमच्या मनात टिकून आहे.
20-25, कधी कधी 30-32 किलोमीटरही चालणं होतं, परंतु अजिबात थकवा जाणवत नाही. आणि मैयाचीच कृपा म्हणावं लागेल, माझे हातपाय अजून कधीच दुखले नाही. पहिल्या दिवशी थोडंसं मला जाणवलं, <clears throat> परंतु कमल नावाची एक माझी मैत्रीण होती, तिने माझे पाय पंजे दाबून दिले आणि त्याच्यानंतर माझे आजपर्यंत पाय दुखले नाहीत. ही केवळ मैयाचीच कृपा म्हणावी लागेल. अगदी 1% सुद्धा माझं पाय दुखत नाही आहे. मी एवढी चालते, मला एवढी चालायची सवयी कधी नव्हती. परिक्रमेला येण्यासाठी सुद्धा मी तयारी करण्याचा प्रयत्न करत होते, पण मला ते शक्य झालं नाही. आणि अचानक एवढं चालते तरी पण मला थकवा जाणवत नाही. फक्त सर्दी खोकला गारठ्यामुळं थोडासा झाला होता, पण तोही औषध घेतल्यानंतर बरा झालेला आहे. आता माझी प्रकृती ठीक आहे. इतरही परिक्रमावासी आजारी पडलेत, काही दवाखान्यामध्ये जाऊन औषधोपचार घेत आहेत. तर आणि परिक्रमेच्या कृपेमुळे, या मैयाच्या कृपेमुळे सर्व काही व्यवस्थित होत आहे. <clears throat> मैयाचा अनुभव सांगायचं म्हटलं तर शब्द अपुरे पडतील. तर <clears throat> मला आता एक आवर्जून सांगावं असं वाटतं. आम्ही त्या सेलमेटच्या गावात होतो आणि सेलमेटच्या अगोदर जंगलातून पहाडी रस्त्यातून चालत असताना एका ठिकाणी खूपच अरुंद रस्ता होता, पाय ठेवायलाही जागा नव्हती. दगड धोंड्यातून आम्ही चालत चालत पुढे सरकत होतो आणि एक ठिकाणी असा रस्ता होता की एक वीतभर सुद्धा जागा पाय ठेवायला नव्हती आणि एकामागे एक असे प्रवासी उभे राहून चालत होते. पुढच्याने पाऊल टाकल्यानंतर मागचा पाऊल टाकणार होता. अचानक माझं पाऊल, उजवा पाऊल मी पुढं टाकला आणि असं पाय ठेवायला, असं सरळ पाय ठेवायला जागा नव्हती, म्हणून मी तिरका पाय टाकला. जसा तिरका पाय टाकला तसा पाय तो घसरला, माझ्या हातातला दंडकही खाली पडला आणि मी थोडीशी घाबरले एकदम. पाय घसरल्यानंतर आता माझा तोलच गेला, जातच होता. तेवढ्यात पाठीमागून मैयाच्या कृपेने एका मैयाने मला माझ्या कमरेभोवती म्हणजे सीटच्या तिथे असं दाबून धरलं पाठीमागून आणि माझा तोल सावरला.
ती मैया म्हणजे साक्षात नर्मदाच मला धावून आली आणि माझा जीव वाचवला. आणि त्याच्यानंतर इतकं मला खूप बरं वाटलं की मैया तुझी लीला किती आघात आहे. मी एवढं पडता पडता वाचले. पडले असते तर हातपायाला दुखापत झाली असती, खाली खोल दरी होती, कुठपर्यंत घरंगळत गेले असते याचा काही अंदाज नव्हता. आणि धरायलासुद्धा तिथे झाडं झुडपं काहीच नव्हते, त्यामुळं अगदी गेली तर खालीच दरीत गेली असते. असा तो भयानक प्रसंग माझ्यासमोर होता आणि त्याच्यातून मी वाचले, ही केवळ मैयाचीच कृपा. आणि हाच मोठा माझ्या जीवनातला या एक महिन्यातला मोठा सर्वात अनुभव आहे. त्यानंतर पुढे चालत आले आणि संध्याकाळी त्या भीतीमुळं मला थंडी ताप आला. खूपच थंडी वाजून आली, अंग थरथरत होते थंडीनं. आणि त्या थंडीमध्ये तुकाराम पटेल यांच्या तिथे आम्ही मुक्कामाला होतो. आणि <clears throat> तिथून मग पुढे चालत जाणार होतो. काही जण म्हटले की कुलीपर्यंत तुम्ही बोरखेडी, मला वाटतं ते गाव असावं, बोरखेडी की काय असंच काहीतरी नाव होतं. तर तिथे ना आम्ही मुक्काम केला आणि पुढे तिथून मग नावेने बलगावपर्यंत आम्ही नावेने प्रवास केला. जवळजवळ तो 40-50 किलोमीटरचा प्रवास आम्ही नावेने केला, कारण बरेच प्रवासी म्हटले पुढे कप्परमालचं जंगल आहे, तो तर याहीपेक्षा कठीण रस्ता आहे, मैया तुम्ही जाऊ नका, जर आम्हाला शक्य नसेल तर तुम्ही नावेने जाऊ शकता. मीही तो निर्णय घेतला आणि 700-750 रुपये देऊन मी नावेने जवळजवळ 3 तासाचा प्रवास नावेने केला. पुढे कुली या गावात आले. तिथे आल्यानंतर त्या नावाड्याला द्यायला पैसे नव्हते. त्याला म्हटलं, भैया मेरे पास ये 200 रुपये है, बाद में मैं 500 रुपये 550 रुपये मैं आपको गूगल पे कर दूंगी, 1-2 दिन में जब रेंज आएगा फ़ोन में तब दे दूंगी. वो तो पण म्हणाला ठीक आहे मैया. त्याला 200 रुपये काढायला पर्समधून पैसे काढले, तेव्हा चष्मा खालीच ठेवला होता आणि तो बॅगमध्ये टाकायचा विसरला. त्याच्यानंतर तो निघून गेला पैसे दिल्यावर, पण माझ्या लक्षात आलं की माझ्या बॅगमध्ये चष्मा नाही आहे. किती शोध शोध शोधलं, शेवटी मी त्या जिथे बोट उतरली होती तिथे गेले, तिथं त्याला शोधलं त्या नावाड्याला. त्या नावाड्याला दुसऱ्याच्या फोनवरून, माझ्या फोनला जिओला रेंज नव्हती, ते आयडियाच्या एअरटेलच्या फोनवरून मी फोन केला. त्याला म्हटलं, भैया मेरा चष्मा मिला क्या ना अपने नाव में? तो नाही म्हटला. मग तो म्हटला, नाही मैया, मी तुमच्या बॅगमध्ये टाकताना मी पाहिलं होतं. म्हणलं ठीक आहे चला. परत आले, थोडंसं टेन्शनच आलं, चष्मा जर नसेल तर कसं दिसायचं, 3-4 महिने कसं राहायचं आपण. आणि नुकतंच बनवून घेतलं होता चष्मा, 3-3.5 हजाराचा चष्मा होता. मनाला हुरहुरला वाटत होती चष्मा हरवल्याची. आले, थोडा वेळ बसले, आरतीची वेळ झाली, आरती केली. म्हटलं मैया माझा चष्मा कुठे गेला असेल, कुठे गेला असेल मनात म्हटले. नंतर मग थोडं एक 5-10 मिनटातच बाजूच्या शेजारी त्या माणसाने आसन टाकलं होतं, ते आपलं फोमचं आसन होतं. त्या आसनाखाली त्याला ते असं जाड लागलं हाताला. तो म्हटलं मग ये देखो आपका चष्मा मिल गया, इधर ही था. म्हटलं बरं झालं मैयाने माझा चष्मा मला मिळवून दिला. हा एक दुसराच म्हणजे अनुभव माझ्या परिक्रमेत मिळाला मला. म्हणजे जे आपल्याला आपण म्हणतो ते आपल्याला मैया परीक्षा बघते आणि मग थोड्या वेळानं आपल्याला चलबिचल झाल्यावर आपल्याला ते परत मिळून जाते ती वस्तू. याचा अनुभव मला आला. तसंच दादागुरूंच्या सोबत आम्ही चालत असताना एका मुक्कामापर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही, म्हणून मी मागे राहून गेले आणि मागच्याच आश्रमामध्ये मी मुक्काम केला. त्याच्यानंतर मग माझं सर्व सामान म्हणजे जे अंतराय पांघरायचं जे होतं गोणी, ती गोणीच मला सापडली नाही. दुसऱ्या दिवशी मी तिथे पोचले दादागुरूंच्या ह्याच्यात, पण मला ती गोणीच सापडली नाही. 2 दिवस माझी गोणी मला मिळत नव्हती. परत आरती करताना रडू येत होतं. मैयाला मी म्हणत होते, मैया मी एवढी श्रद्धेने आले आणि हे असं का केलं, माझे पैसे वगैरे सगळं त्याच्यामध्ये होतं, ATM, आधार कार्ड, फक्त 20 रुपये माझ्या पॉकेटमध्ये होते, माझ्या मैयाची जी बॅग होती पूजेची त्याच्यामध्ये. परंतु मैयाने अगदी परीक्षाच बघितली माझी आणि 2 दिवसाने माझी बॅग म्हणजे माझी ती गोणी किराण्याच्या गाडीमध्ये मला मिळाली. खरंच मैयाचे खूप उपकार झाले माझ्यावर असं म्हणून मी ते मैयाचे खूप आभार मानले. खरोखरच मैया आपल्यावर कृपा करत राहते. अध्यात्माच्या दृष्टीने किंवा या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा आपल्याला जे काही हवं नको ती ती पाहत असते, आपली काळजी घेत असते. याचा प्रत्यय मला याच्यातून येत गेला.
आणि दररोज एवढं चालतो तरी आम्हाला थकवा जाणत नाही. माझ्या हाताला पण असं उष्णतेमुळे चिरा पडलेल्या होत्या, हाताला पायाला भेगा होत्या, त्याही माझ्या नाहीशा झालेल्या आहेत. ही सुद्धा मैयाचीच कृपा आहे. म्हणजे शरीरातलं आपलं जे काही आजार विकार असतात ते आपले दूर होतात. मैयाची कृपा आपल्यावर होते आणि तिच्या सानिध्यात आनंदाचा साक्षात्कार आपल्याला होतो. आनंद ती आनंददायी आहे, त्यामुळं आपल्या जीवनात आनंदही मिळतच राहतो आणि मैयाची कृपाही आमच्यावर अशीच होत राहणार आणि आमची परिक्रमा पूर्ण होणार याची आम्हाला आता खात्री वाटत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.